मुख्यमंत्री महोदय म्हटले तर हा पंचावन्न टक्क्याचा विषय कंटेस्ट सुप्रीम कोर्टात झालाय का? फक्त सुप्रीम कोर्ट असं म्हटलेलं असावं की किमान त्यांना तीन वर्षाचा अनुभव असणाऱ्यांनाच या परीक्षा करायला परवानगी द्या. हा पंचावन्न टक्क्याच्या अटीचा विषय कंटेस्ट झालाय का आणि त्यासाठी स्पेसिफिक सुप्रीम कोर्टाने ही अट काढून टाका असं म्हटलंय का, याची माहिती सभागृहाला आपण द्यावी.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी अतिशय स्पष्टपणे पुन्हा सातव्यांदा हा खुलासा करत आहोत. सेम शब्द, same word. J M F C आणि सिव्हिल जज याची निवड करताना जे क्रायटेरिया होता तोच क्रायटेरिया, कारण की ते J M F C transfer होऊन सहाय्यक चॅरिटी कमिशनर म्हणून पोस्टिंग होते आणि ती ते जे निकष आहेत त्या तिघी निक तिघी निकषामध्ये कुठलाही डिस्क्रिमिनेशन, पक्षपातपूर्ण कृती होऊ नये आणि ती एकसारखी असावी, जेणेकरून परत सुप्रीम कोर्टात कोणी जाऊ नये म्हणून सेम टू सेम तरतुदी त्या ठिकाणी लागू केलेल्या आहे. आज मी आता अतिशय क्लिअरपणे परत सांगतो की सन्माननीय जयंत पाटील साहेब ज्या खात्याचे अनेक वर्ष मंत्री होते, सन्माननीय सुधीर भाऊ ज्या खात्यात तेवढ्या भरत्या झाल्या, एकाही भरतीमध्ये कट ऑफ नव्हतं, शंभर टक्के कॉम्पिटेटिव्ह एक्झामनी मेरिटवर निवड झालेली आहे. त्यामुळे हा बिल मंजूर करावा अशी माझी विनंती आहे.
परत विचारतो मी मी
मला वाटतं आता पुढे जाऊया.
ए एक मिनिट, एक मिनिट, मी सांगतो. ए एक मिनिट, जयंतराव जे म्हणतायत ना, असं आहे, तुम्ही असं खा की असं खा, जर समकक्ष करायचं आहे, सुप्रीम कोर्ट सांगताय समकक्ष करायचं आहे, समकक्षाचा अर्थ काय आहे?
पार्टी
त्याला जे निकष लागू आहे तेच याला निकष लागू आहे. ह्याला समकक्ष, याच्यापेक्षा वेगळं जर तुम्ही काय केलं, तिथे जर पंचावन्न टक्क्याची अट नाही आहे, सुप्रीम कोर्टाने म्हटलं समकक्ष करा, इथे पंचावन्न टक्क्याची अट केली, कंटेम्प्ट नाही होणार? आपण वकील आहात, होईल की नाही होणार?
बरोबर.
होईल. तेच मंत्री सांगतायत, मगापासून मंत्री तेच सांगतायत.
आमचं काय म्हणणं नाही, आमचं काही म्हणणं नाही, काही हरकत नाही.
चला पुढे जाऊया.
माझा माझा फक्त मुद्दा, माझा माझी काही तक्रार नाही, तुम्हाला मेरिट कमी करायचं असेल तर हरकत नाही, पण माझा मुद्दा असा आहे की सुप्रीम कोर्टात ते कंटेस्ट झालेलं का नव्हतं, त्याला तुम्ही स्पेसिफिक उत्तर द्या.
जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब.
पंचावन्न टक्के.
साहेब, हे हे कंटेस्ट झालंय ना, अल्टिमेटली अर्हतावर जेव्हा त्यांनी त्या.